निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
radhanagari विधानसभा मतदारसंघातील लोक आजी माजी आमदारांचा कार्यशैलीला कंटाळले आहेत. या मंडळींनी गेली वीस वर्ष फक्त स्वतःची घरे भरली आहेत. सर्वसामान्य जनतेचा सुखदुःखांशी त्यांचे काहीही देणे घेणे नाही. पैशातून सत्ता व सत्तेतून पैसा ही त्यांचा राजकारणाची पद्धत आहे. माझ्याकडे या निवडणुकीत कोणताही मोठा नेता नाही, पण सर्वसामान्य स्वाभिमानी जनता जनार्दन माझ्या सोबत आहेत. ही जनताच या दोन प्रस्थापित आमदारांचा करेक्ट कार्यक्रम करून मला अपक्ष आमदार म्हणून विधानसभेत पाठवतील असा ठाम विश्वास अपक्ष उमेदवार ए वाय पाटील यांनी saravade तालुका radhanagari येथील बाजारपेठेत जाहीर सभेत बोलताना व्यक्त केला. प्रचार सभेच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी बाजीराव पाटील हे होते. स्वागत आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष भीमराव कांबळे यांनी केले. याप्रसंगी बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे bhudargad तालुका अध्यक्ष संतोष मेंगाणे म्हणाले, यावेळी आम्ही भुदरगडवासियांनी राधानगरीचा पैरा फेडण्याचे ठरवले असून ही संधी आपल्याला पंचवीस वर्षांनी मिळालेली आहे. याचा पुरेपूर लाभ उठवत अभ्यासू स्वच्छ प्रतिमा असलेल्या ए वाय पाटील यांना जनतेचा आमदार करूया. यावेळी विवेकानंद पाटील, ओमकार पाटील यांनीही मनोगते व्यक्त केली. ए वाय पाटील यांनी saravade जिल्हा परिषद मतदारसंघातील दूधगंगा काठावरील गावामध्ये पदयात्रा व कोपरा सभेद्वारे मतदारांशी थेट संवाद साधला. यावेळी राजू कवडे, डी बी पाटील, नेताजी पाटील, शिवाजी पाटील, भगवान पातले, अमर पाटील, युवराज वारके, मानसिंग पाटील, तानाजी काटकर, आर डी साठे, तुकाराम पाटील, शिवाजी हरी पाटील व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन गणेश लोळगे यांनी केले तर आभार नामदेव मुसळे यांनी मानले. आर के न्यूज प्रतिनिधी saravade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.